नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. दोन हजार सव्वीसमध्ये ज्या ज्या भरत्या येणार आहे तर त्या संदर्भात आता हालचाली सुरू झालेल्या आहे. सहकार विभाग भरतीमध्ये सध्या एक आकृतीबंधाबद्दलचं एक पत्र आलेलं आहे आणि या आकृतीबंधाच्या पत्राच्या संदर्भावरून तलाठी भरतीच्या संदर्भात देखील तुम्हाला एक इम्पॉर्टंट अशी माहिती जी आहे तर ती या व्हिडिओमध्ये समजणार आहे. म्हणजे आकृतीबंधाबाबत आणि मी जे का सांगतो तो की बाबा ही भरती जी आहे तर ती डिसेंबरमध्ये येणार नाही. आता तुमच्यासमोर हे जे आटलेल्या समुद्राचे काय पानघोडे जे आहेत ना तर ते येतील आणि ते म्हणतील की बाबा आता तलाठी भरती तर आता डिसेंबरमध्ये नाही आहे, फेब्रुवारीमध्ये येईल किंवा मार्चमध्ये येईल, असं नाही. त्या संदर्भात जोपर्यंत पत्रक जे आहे तर ते येत नाही तोपर्यंत काहीही ऑफिशियल हालचाली होत नसतात. ठीक आहे, चला आता व्हिडिओ सुरू करूया. काय अपडेट असणार आहे ते पुढे सांगतोच मी तुम्हाला. T C S, I B P S, M P S सीबद्दल जर तुमचा अभ्यास तयारी चालू करायची असेल तर या एकोणपन्नास रुपयाच्या ज्या नोट्स आहेत तर या तुम्हाला अगोदर चेक करा. यामध्ये जो काही अभ्यासक्रम आहे तो सगळा फक्त रिझल्ट ओरिएंटेड आणि परीक्षेसंदर्भातच आहे. मग यामध्ये आपलं महावृत्त जे चालू घडामोडीचा विशेष अंक असतो तर ते देखील आहे, साप्ताहिक मासिक जे आहे तर ते यामध्ये आहे, P D F notes, video courses सगळं काही आहे. सोबत तुम्हाला या सगळ्या विषयाच्या ज्या नोट्स आहेत तर त्या सगळ्या देखील यामध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत. चला तर बघूया आता हे जे पत्र आहे हे पत्र कधीचं आहे. हे पत्र आहे चार सप्टेंबरचं. ठीक आहे, हे कधीचं आहे, चार सप्टेंबरचं पत्र आहे आणि यामध्ये विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था आणि लेखापरीक्षण यासाठी दिलेलं आहे. सहकार पणन व वस्त्रोद्योगाचा विभागाच्या आकृतीबंधाबाबत, म्हणजे सहकार विभागाचा जो आकृतीबंध आहे तो चार सप्टेंबरला त्या संदर्भात काय झालेली होती की मीटिंग झालेली होती. ना आता यामध्ये जी माहिती आहे ना तर ती थोडीशी शिळी जरी म्हटलं तरी चालेल, पण आकृतीबंध जो आहे ना तर तो आणखी जाहीर झालेला नाही आहे. पॉसिबली आता या डिसेंबरच्या हे जे मध्ये काही दिवस मिळणार आहे तर त्यामध्ये आकृतीबंध जे आहेत तर ते त्याबद्दल व्यवस्थित माहिती आपल्यापर्यंत येऊ शकते किंवा मग एकतीस जानेवारीच्या नंतर तर ही भरती शंभर टक्के येणारच आहे. काय आहे बघा, संदर्भहीन शासनपत्राची प्रत सोबत जोडलेल्या सदर पत्रात नमूद मुद्दा क्रमांक पाच मध्ये सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीतील रिक्त पदांच्या माहितीची मागणी केलेली आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ कार्यालयातील सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त असलेल्या पदांची माहिती खालील नमुन्यात दोन दिवसात सादर करावी. दोन दिवसात त्यांनी सादर केलेली असेल. या ठिकाणी तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये एक जो मुद्दा आहे तर तो आहे सहा महिने. ठीक आहे, कुठल्याही विभागामध्ये ज्यावेळेस भरती करायची असेल तर सहा महिन्यामध्ये जो आकृतीबंध आहे तर तो निश्चित होत असतो. म्हणजे वर्षातून दोनदा आपल्या विभागामध्ये किती लोक काम करत आहेत, किती रिटायर झालेले आहेत, किती एक्सपायर झालेले आहेत, नवीन काही पदनिर्मिती झाली आहे काय, तर याचा एक संयुक्त जे आकृतीबंध आहे किंवा रूपरेषा किंवा रचना जी आहे तर ती प्रशासनाकडे असायला पाहिजे. यासाठी ही जी प्रोसेस आहे तर ही पूर्ण झाल्याशिवाय आकृतीबंध नावाच्या कागदपत्राला हात लावला जात नाही. म्हणजे सदरील डिपार्टमेंट काय करतं की रिक्त पदांची माहिती मागणी जी आहे तर ती केली जाते. आता तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये रिक्त पदांच्या माहितीसाठी कुठलंही पत्रक आलेलं नाही. फक्त या न्यूजपेपरवाल्यांच्या बाजार गप्पा याच्याशिवाय दुसरं कसलंही ऑफिशियल पत्रक आलेलं नाही आहे. आणि याच पत्रकाचा आधार घेऊन बाकीचेही जे कर्मचारी आहेत त्यांनाही असं वाटतंय की बाबा आता खरोखर भरती येणार आहे, खरोखर खरोखर भरती येणार आहे. वास्तविक आता कुठल्याही कर्मचाऱ्यांना वरच्या लेवलवरती काय चाललं तेवढं डिटेल्ड माहीत नसतं. पण ही जी न्यूज पेपरनी हवा जी बनवली ना, तर आपल्याला काही गोष्टी सांगितल्यापेक्षा काही गोष्टी जर आपल्याला लेखी स्वरूपात जर असेल आणि आपल्याला त्या वाचायला मिळाल्या ना, तर त्यावरती आपण लवकर विश्वास ठेवतो. म्हणून ही जी भरती आहे ही सहा महिन्याच्या आतमधील एकदा जर हे कागदपत्र झाले ना की नंतर मग ही भरती जी आहे म्हणजे डिसेंबर म्हणा किंवा मग एकतीस जानेवारीच्या नंतर या भरतीसाठी चांगला जो आहे तर तो योग आलेला आहे आणि डिसेंबरच्या नंतरच आपली तलाठी भरती याच्यात त्यासाठी येणार आहे. मग आता विभागाचे नाव आणि पदूर सहा महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी रिक्त असलेल्या पदाची माहिती. तर आता यामध्ये काय सांगितलेलं आहे की कशा फॉर्मॅटमध्ये द्यायचं आहे तुम्हाला ते सांगितलेलं आहे. गट अ चे किती आहे, गट ब चे किती आहे, एकूण गट ब चे किती आहे, ठीक आहे, गट क चे किती आहे, गट ड चे किती आहे, असे सर्व मिळून सहा महिन्यापेक्षा जर जास्त रिक्त पद असेल तर त्याची मागणी केलेली आहे. आणि ऑफकोर्स आता ही बैठक वगैरे तर झालेलीच असणार आहे, ठीक आहे. आणि या अशा पद्धतीमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे की सांगितलेलं आहे हे वनरक्षक ही जी आहे तर ही वनरक्षकाच्या बाबतीतला जो फॉर्मॅट होता तर तोच इथं लावलेला आहे. हे मॉकअप केलेलं आहे, हे माझ्यासारख्या शिक्षकांनी मॉकअप केलेलं आहे, ठीक आहे. तर या संदर्भामध्ये ही जी आहे तर ही ऑलरेडी गेलेली आहे, पण वनरक्षकाची जी आता जी टाकलेलं आहे तर त्याच्यासोबतचा असा फॉर्मॅट म्हणजे नमुना जो आहे तो आकृतीबंधाचा नमुना जो आहे तर तो रेफरन्ससाठी इथं दिलेला आहे. तर अशा पद्धतीचं सहकार पणन क्षेत्रामध्ये देखील एक चांगली मोठी भरती येण्याची अपेक्षा आहे. साधारणतः पदं जी आहेत तर ती चारशे ते पाचशेच्या दरम्यान असू शकतील. लेखापाल म्हणा किंवा अकाउंटंट म्हणा या पदासाठी खूप चांगली मागणी असू शकते, म्हणजे ते पदं जास्त असणार आहे. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच थांबतो. नमस्कार.